पण आत्महत्या करणार तर आमची ऐश्वर्या आम्हाला पाहिजे, एवढीच इच्छा आहे. सरकारने आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला आमची ऐश्वर्या कशी असो, मेलेली असो का जिवंत असो, एस पी सरांनी आम्हाला न्याय द्यावा.
माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळावा. आणि मला एक म्हणायची, समजा आता एक घर समजा लवांड्याच आहे आणि घर बी सुद्धा त्या गावात आहेत. जर असं जर चाललं तर समजा त्या आईबापांनी आणि त्या मुलींनी जगायचं तरी कसं? तीन तारखेला आंबोरा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही गेलो. आमची पोरीची अपहरण केलेली अं, माहिती दिली. नंतर आमच्या एफ आर फाडा, तर एफ आर फाडल्यानंतर आम्हाला दहा वाजता माहिती भेटली, म्हणजे ह्या तीन पोरांची. आम्ही त्यांच्यापर्यंत नावं घालण्याची म्हणजे प्रयत्न केला, पण त्यांनी काय आमच्यापर्यंत ती जी एफ आरची जी पावती ती आम्हाला काय दिलेली नाही त्यांनी. आणि नंतर मला म्हणले कोर्टात आहे ना, या फराची पावती कोर्टात देतो म्हणले, तर अं, त्याच्यावर काहीच दिलं नाही. आणि आज कमीत कमी आमच्या ऐश्वर्याला जाऊन तेवीस दिवस झाले, कसली आम्हाला पोलिसांनी कसली माहिती बी नाही. ह्या ठिकाणी हाय म्हणून बी नाही आली आणि आमच्या घरी बी आले नाही अजून. आणि काही आमचं त्या म्हणजे आमचं त्यांनी इतकं असं काही समजा काही ही पा- जाणून घेतलंय असं काहीच नाही. आणि आमचं जी घर आहे ते म्हणजे एकटंच आहे लवांड्याचं गावात, हिवरा गावात. बाकी आम्हाला कुणाची अशी साथ बी दिली नाही गावानी. आणि हे पोरं आता परा दिवशी नेलते आंबोरला, परा तेरा दिवशी आम्ही बीडला जाऊन आलो. बीडला गेल्यानंतर त्यांनी त्याच्या दुसऱ्या दिवशी हे पोरं घेऊन गेले. घेऊन गेले तर गडीभर गोळा केले आणि परत सोडून दिले. पोराचे आईबाप बी आणि हे मुलं बी.
तपासी अधिकाऱ्यासोबत चर्चा झाली का?
अं, बीडला गेलो का?
इथं आंबोरा पोलीस स्टेशन.
नाही, मी रात्री फोन केलता, मला म्हणले येतो तर आलेच नाही.
आता काय काय पुढची काय भूमिका आहे?
काय अजून तपासच नाही काही. अं, भडके भडके सरांना तपास विचारला तर तपास चालू आहे, उडाउडीचे उत्तर देते. इथून पुढे समजा नाही भेटले तर मी डायरेक्ट बीडला उपोषणची आत्मदहन करीन. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळावा. आणि मला एक म्हणायची, समजा आता एक घर समजा लवांड्याच आहे आणि घर बी सुद्धा त्या गावात आहेत. जर असं जर चाललं तर समजा त्या आईबापांनी आणि त्या मुलींनी जगायचं तरी कसं?
मी मुलीची आई आहे ज्योती संतोष लवांडे. मी मुलीची आई आहे ज्योती संतोष लवांडे. माझी मुलगी दोन तारखेला गेलेली आहे. चोवीस आज चोवीस दिवस झाले तर काहीच माहिती नाही. पोलिसांना भडके साहेबांकडे गेलं का पोलीस स्टेशनमध्ये ते पण काही सांगत नाही. नुसते म्हणतात आमचा तपास चालू आहे, आमचा तपास चालू आहे. गेलं का धमकी देते, तुम्ही काय आम्हाला धमकी देतात का, असं करतात का, तसं करतात का सांगत आहेत.
आणि माझ्या मुलीला आज चोवीस दिवस झालेत. मला माझी मुलगी पाहिजे, कशी माहिती नाहीये आम्हाला. अशी मा माझी मुलगी मला पाहिजे, कशी असो, मेलेली असो का जिवंत असो.
सरांना विनंती.
एस पी सरांना विनंती आहे का माझी मुलगी मला पाहिजे, नंतर बीडला जाऊन मी आत्महत्या करीन, आत्महत्या करीन.
आतमध्ये
कुणी साथ देत नाही. आमचं एकटंच लवंड्याचं घर आहे. कुणी येत नाही, जात नाही. कुणी आम्हाला दुःख म्हणून कुणी काही विचारित नाही, काहीच नाही, काहीच नाही. गावातले पुढारी लोक नाही, कुणीच नाही, कुणी येत नाही, जात नाही, काहीच नाही. आणि त्या मुलाच्या आई वडिलांना सगळ्यांना माहिती आहे. मुलाला फोन करतेत, बोलतेत त्याच्या संग, कुठं आहे काय आहे सगळे त्यांचे बोलणे होते. त्यांनी बँकेमधून पैसे काढून दिले दोन अडीच लाख रुपये त्या मुलाच्या आज्यानी मुलाला. आईनी दीपानेर पण त्याची द दक्षता घेत नाही, काहीच नाही.
डिपार्टमेंट सुद्धा त्याची काही अजिबात नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
आईनी बॅग भरून दिली त्या पोराला जायला, काही असं कर म्हणून, जा म्हणून, ही मुलगी घेऊन तू. यांचा सगळ्यांचा प्लॅन होता. सगळ्यांनी प्लॅन करून ही मुलगी तिघा जणांनी गाडीत नेली, इथून तिकडं नगरला नेऊन त्या पोराच्या ताब्यात दिली.
तशी आम्हाला काहीच माहिती नाही.
तशी अजून काहीच माहिती नाही. दोन तारखेपासून इथून इथं आहे म्हणून सुद्धा माहिती नाही.
त्या जागेवर हाय म्हणून सुद्धा माहिती नाही. मेले का जगली
कुणी सांगत नाहीत, काय नाही. पोलीस स्टेशनला गेलं ते म्हणतात आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही बघतो, एवढंच म्हणते. नाव सांगायचं. हे पोरं आहेत ना, तीन पोरं रोज गावात फिरतेत, आमच्या दारावून येतेत जातेत, गोवा मोवा खातेत, हसतेत, खेळतेत, पळतेत.
त्यांचे कॉल तपास डिपार्टमेंटनी लगेच मुलगी येईल.
यांचे कॉल तपासल्या पाहिजे डिपार्टमेंटनी, पोलिसांनी. यांना जर यांनी कॉल तपासले तर हे मुलगी भेटन ना. हे त्यांचे कॉल तपासित नाहीत, काहीच नाही, येत नाहीत, जात नाहीत, काहीच नाहीत.
त्याच्यावर जातच नाही ती. असं बोल ना फटाफटा.
पोरांना बोलत नाहीत. हे सारखे गावात रोज फिरते ते पोरं, पोरांचे आईबाप ते त्यांनी कॉल तपासावा.
वरून म्हणते तर तुमच्याने काय होणार आहे?
जाता येता हसत येत म्हणतात लवंड्याच्या घराच्या आणि काय होणार आहे आमचं वाकडं, काहीच नाही होणार.
हा,
काय करते ते आम्हाला काहीच नाही करणार. एवढंच आहे का आम्हाला साथ द्यावा, आम्हाला न्याय भेटावा, एवढीच इच्छा आहे. नाही, काहीच नाही, डिपार्टमेंट नाही, कुणीच नाही, कुणीच नाही.
डिपार्टमेंट सुद्धा नाही. इथं हाय म्हणून नाही, फोन उचलीत नाही, काहीच नाही.
या तीन पोरांचे कॉल तपासावा, यांनी विचारावा का कुठं आहे काय आहे, त्यांचे फोन होते, सगळं होतंय. आम्ही पोलिसांना सांगून सांगून कटाळालोय आम्ही.
पोलिसांना सांगू.
आता बीडला जाऊन आ दोघं पण आत्महत्या करणार आहेत. आमच्या ऐश्वर्या आम्हाला पाहिजे एवढीच इच्छा आहे. सरकारने आम्हाला न्याय द्यावा. आम्हाला आमची ऐश्वर्या कशी असो, मेलेली असो का जिवंत असो, एस पी सरांनी आम्हाला न्याय द्यावा.
एस पी सरांना
आम्ही विनंती आहे आमची, हात जोडून त्यांच्या पाया पडून त्यांना विनंती करतो का आम्हाला आमची ऐश्वर्या पाहिजे, कशी असो.
विनंती आहे आमची. पाय
आज इतके दिवस झाले, तिचं कसं आहे, आमच्या हे लवंडाच्या घरावर लय अन्याय केलेला आहे, लय अन्याय केला.
लय अन्याय केला आमच्या घरात. एकच घर हम्म.
एकच घर आहे आमचं, जाणून बुजून केलाय सगळ्यांनी या पोरांनी त्यांनी.
जाणून केला, जाणून.
माझं नाव कांताबाई आप्पासाहेब उकिडे.
कोण आहे तुम्ही अशा?
आत्या आहे मी.
काय सांगणार?
मी सांगते ना, सरकारने नियम काढलाय की मुलगी अठरा वर्षाची होऊन द्या, अठरा वर्षाची होऊन द्या. अठरा वर्षाच्या आधी सतरा सोळा वर्षापासून मुलं मुलीच्या मागे लागते, मुलगी किडनॅप करून नेते. मग हे सरकारने बी न्याय घेतला पाहिजे ना गरीब आईबापाचा. हे शेतकरी आईबाप आहेत, आज यांची मुलगी एवढ्या दिवस जाऊन झाले, मग या पोलीस लोक बी नेव घ्यायना आणि कुणीच नेव घ्यायना, लोक बी घ्यायनात गावात. मग ह्या पोरावर कारवाई झालीच पाहिजे, पोरं आत टाकलेच पाहिजे.
सोडून देते.
हे सोडून देते, धरून नेते, सोडून देते. ते गरीबाचं दुनियाच नाहीये, गरीबात नेवच नाहीये गरीबाचा.
सुद्धा घरी आहे ना डिपार्टमेंट.
घरी येत नाही.
आमची पोरगी आहे ना, आम्हाला पाहिजे कशी का असा आमची आम्हाला आणून द्यावा, नाही तर या पोरांना आणि या पोराच्या आईबापाला सोडूच नाही पोलिसांनी. तर आम्ही बीडला जाणार सगळे आणि तिथं जाऊन आम्ही त्या अं, आत्महत्या करू,
आत्मदहन करू.
हन करू.
रेखा वसंत उकिडे, मी मुलीची आत्या आहे. माझा भाऊ अं, एकदम गरीब आणि एक शेतकरी मुल मुलगा यावं आणि रोज कष्ट करून खाणारे माणसं आहेत आणि कोणासंग दुश्मनी नाही, एकदम आपले काम करून खाणारे राहणारे. मुलगी आमची ऐश्वर्या ही दोन तारखेला नेलेली आहे त्यांनी. आज चोवीस दिवस झाले. तर तसे माझे भाऊ आणि भाऊज एकदम दुखात येतं आणि बस आम्ही त्यांना येऊन थोडं थोडं जेवण बस घालतो, आम्ही त्यांना दवाखान्यात नेऊन आणतो की सापडन म्हणून.
येडे झाली.
शिरेशी दररोज बसून येत आम्ही.
आणि पण आमचे मुलं येत आहे चार मुलं, आज चोवीस दिवस झालेत आमचे मुलं एक दिवस घरी नाहीत, रोज फिरतीवर येतं, पण कुणीही म्हणत नाहीत की ही नजर पडती म्हणून कुठं कोणाला दिसली म्हणून, असं कुणीच म्हणत नाही. आम्हाला आहे ना सरकारने ना न्याय द्यावा आणि आमच्या आयुष्याला आमचे जशी आहे तशी आमच्या हवाली करून द्यावा. आम- आमचे भाऊ भाऊज आहेत ना आमचे जगणार नाहीत आणि आम्ही सुद्धा आमच्या भाऊ भाऊजासाठी आम्ही सुद्धा आत्महत्या करू. यश अपेक्षा
माझं तर घरी पेशंट आहे तरी मी पळते यांच्यासाठी.
आला आणि भाऊजाईला आमच्या न्याय भेटलाच पाहिजे.
तिला जाऊन उपाशी तापाशी तिथंच बसून राहणार आहे, येणारच नाही नेव मिळाल्याशिवाय.
आत्महत्या.